शांततेचा एक नवीन नखरा बसला आहे. योग्य नावानेच, ग्रँड सेंट्रल पार्क. हे केवळ एक उद्यान नाही, तर वीस पूर्णांक पाच दशांश एकर क्षेत्राचे विस्तीर्ण आणि भव्य ठिका आहे, भारतातील शहरी हरित क्षेत्रांची संकल्पना पुन्हा व्याख्यित करते. निसर्गप्रेमींनो, जपून राहा, कारण आम्ही या भव्य उद्यानाच्या हृदयात प्रवेश करतोय. उद्यानांची भरभराट विदेशी फुलांचा सुगंध घ्या आणि चार वेगळ्या थीम असलेल्या सुंदर उद्यानांमध्ये हरवून जा. मुघल उद्यान धबधबे, गुंतागुंतीची रस्ते आणि सुगंधी फुलांच्या झाडांमुळे मुघल काळात आपल्याला घेऊन जाते. मोरक्कन उद्यान रंगीबेरंगी रंग आणि गुंतागुंतीच्या मोझेकमध्ये बुडून जा, जे माराकेशच्या धामधुमीच्या सुकची आठवतात. जपानी उद्यान झेनसारख्या भूदृश्य, कोई तलाव आणि बारकाईने कोरलेल्या बॉन्साई झाडांमध्ये शांतता शोधा. चायनीज गार्डन पारंपरिक चिनी उद्यानाची शांतता अनुभवा, पगोडास, चंद्र पुल आणि बारकाईने तयार केलेल्या खडक संरचनांचा आनंद घ्या. फुलांच्या पलीकडे, ग्रँड सेंट्रल पार्क सर्वांसाठी अनेक क्रियाकलाप देतो. शांततेसाठी बोट चालवा सुरेख तीन एकर तलावात बोट भाड्याने घ्या आणि त्याची शांतता एक्सप्लोर करा. एक्स पॉइंट आधुनिक वास्तुकलाचा एक चमत्कार असलेल्या अनोख्या एक्स आकाराच्या पुलावरून मनोरम दृश्ये कैद करा. सक्रिय व्हा, आरोग्य राखा चांगले सुसज्ज फिटनेस स्टेशन, सायकलिंग आणि चालण्याचे मार्ग वापरा किंवा त्यासाठी राखलेल्या ध्यान क्षेत्रात तुमचे मनःशांती शोधा. मुलांना मोकळे सोडा झुले, स्लाइड आणि इतर मनोरंजक उपकरणांनी भरलेल्या समर्पित खेळाच्या क्षेत्रात तुमच्या लहान मुलांना आनंदात पाहून खुश व्हा. मनोरंजनासाठी व्यासपीठ भव्य रंगमंदिरात तारांकाखाली सांस्कृतिक कार्यक्रम आणि कार्यक्रम पहा. ऊर्जा वाढवा आणि आराम करा सोयीस्कररित्या स्थित कॅफेटेरियामध्ये तुमची ऊर्जा पुन्हा भरून घ्या आणि स्वच्छ सार्वजनिक सुविधांचा आनंद घ्या. केवळ सौंदर्य नाही, ग्रँड सेंट्रल पार्क सौंदर्याच्या पलीकडे जातो. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे तीन हजार पाचशे पेक्षा जास्त झाडे, शहरासाठी अतिशय आवश्यक हिरवी फुफ्फुसे आणि विविध पक्षी आणि फुलपाखरू प्रजातींचे आश्रयस्थान प्रदान करते. टिकाऊ डिझाइन, पाणी संचय आणि स्थानिक वनस्पती वापर सारख्या पर्यावरणस्नेही पद्धती अवलंबते. समुदाय केंद्र सामाजिक संवाद वाढवते आणि मनोरंजन आणि विश्रांतीसाठी सुरक्षित जागा प्रदान करते. ठाण्याचा तुमचा सूट.